हॅलो गाईज, जय हिंद. सो आज आम्ही आलो आहोत लाल महलला. तर अ, माझ्यासोबत आज अ, शुभम आहे. सो हाय, थोडा अ, हात दे शुभम इथं. हा या. सो शुभम माझ्यासोबत आहे आज. तर अ, आम्ही आज लाल किल्ला बघायला आलो आहोत. तर यामध्ये म्हणजे हा किल्ला, सॉरी किल्ला नाही, एक वास्तू आहे ही. सो तर ही वास्तू जी ती पुण्याच्या मध्यभागी अ, जिजामाता उद्यानात आहे. तर आणि म्हणजे इथं जिजामातांसह शिवाजी महाराजांचा म्हणजे लहानपण इथं गेलं. सो त्यामुळे याला ऐतिहासिक महत्त्व पण आहे. सो हा जी ही जी वास्तू आहे ना, ही सम सॉरी शहाजी महाराजांनी बांधलेली आहे. तर ही वास्तू जी ती अ, शनिवारवाडा आणि कसबा गणपती मंदिराजवळ च्या एरियामध्ये आहे. सो सो चला तर आपण बघूया की लाल महल जे ते कसं दिसतं. अ, म्हणजे हे जे ना हे लाल महल अ, पहिलं जे होतं ओरिजिनल ते सध्या अस्तित्व अस्तित्वात नाही आहे. सो हे म्हणजे अ, पुणे महानगरपालिकेने एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली याला बांधलेलं आहे अ, जिजामाता उद्यानामध्ये. So yeah this is my point is clear. चला तर मी तुम्हाला थोडा व्ह्यू दाखवतो. हा बॅक साईडचा व्ह्यू आहे. तर इथं शांतता होती थोडी, त्यामुळे मी इथं व्हिडिओ शूट केला. सो दाखवतो आणि तुम्हाला दाखवतो की कसं दिसतं अ, लाल महल आणि याची हिस्ट्री आपण जाणून घेऊया पुढे. अ, तर गाईज हे बघा तुम्ही, पुढे तुम्हाला लाल महल दिसत आहे. अ, तर गाईज जेव्हा इथं जिजामाता राहायला आल्या होत्या तेव्हा म्हणजे इथले नागरिक जे होते ते मुघलांच्या भीतीने इथून पळून गेले होते. सो मग काय झालं की अ, जिजामाता यांनी त्यांना परत बोलवले आणि इथं म्हणजे इथं तुम्ही बघू शकता की अ, म्हणजेच अ, सोन्याचा नांगर फिरवून इथं शेती करायला सुरुवात केली होती म्हणजे पुण्यामध्ये. सो हे बघा इथं त्यांचं अ, अ, काय म्हणतात अ, तर पुणे महानगरपालिकेने इथं त्यांचं एक अ, वास्तू तयार केली आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामाता. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज जे होते ते अ, लहान होते. अ, हे बघू शकता तुम्ही. तर अ, तर गाईज म्हणजे जेव्हा शिवाजी महाराज नंतर मोठे झाले त्यानंतर औरंगजेब त्यांच्या पराक्रमाला पाहून हैराण झाला होता. सो मग औरंगजेबाने काय केलं की शाहिस्ते खानला इथं अ, शिवाजी महाराजांच्या स्वारीवरती पाठवलं. अ, त्यानंतर मग अ, त्यावेळेस और जो शाहिस्ते खान होता तो काय म्हटला होता की मीन्स शिवाजी शिवाजी तो चूहा है, उसे मतलब अ, खाविंद में पकड के लाऊंगा, ऐसा मतलब असा तो म्हटला होता.
त्यानंतर जो शाहिस्तेखान होता तो म्हणजे दिल्लीवरून एक लाखाची फौज घेऊन महाराष्ट्रावर चालून आला. त्यानंतर त्याने इथं महाराष्ट्रामध्ये लाल महल हे राहण्यासाठी ठिकाण ठिकाण निवडले. तर त्याने मग इथल्या जनतेवरती जुलूम करणे चालू केले आणि त्यावेळेला म्हणजे शिवाजी महाराज जे होते ते पन्हाळ्याच्या वेळेत अडकलेले होते. तर इथं जो शाहिस्तेखान होता ना तो इथं चार वर्ष स्थान मांडून ब मांडून बसलेला होता आणि वाट बघत होता शिवाजी शिवाजी महाराजांची. सो मग काय झालं की तो इथल्या जनतेला त्रास देऊ लागला आणि त्याला माहिती होतं की शिवाजी महाराज जे त्यांच्या जनतेवरती किती प्रेम करतात. सो मग मग शिवाजी महाराजा महाराजांनी एक योजना आखली आखली त्यावेळेला आणि नंतर मग त्यांनी लाल महलमध्ये प्रवेश केला आणि तिथं जाऊन मग त्यांनी श शाहिस्तेखान जो होता त्याची तीन बोटे कापली आणि त्या त्याचबरोबर त्या लढाईमध्ये शाहिस्तेखानचा मुलगा जो होता तो मारला गेला. याचा धक्का मीन्स शाहिस्तेखानला बसला आणि तो शाहिस्तेखान इथून म्हणजे तीन दिवसामध्ये पळून गेला की डायरेक्ट दिल्ला दिल्लीला पळाला. याचा मग त्यानंतर औरंगजेब जो जो होता त्याला पण धक्का बसला आणि अशा प्रकारे मग शिवाजी महाराजांनी लाल महल त्यांच्या ताब्यातून सोडवला आणि पुणे शहर पण त्यांच्या ताब्यातून सोडवले. आणि ही जी गोष्ट होती म्हणजे एक लाखाच्या फौजेला शिवाजी महाराजांनी ओनली फक्त चारशे मावळ्यांना घेऊन हरवले होते. तर ही एक मोठी ऐतिहासिक घटना पण मानली जाते. सर जस जसं की मी तुम्हाला सांगितले, सध्याचा लाल महल जे तो अस्तित्वात नाही. त्याचं कारण असं आहे की मीन्स इथे मुघलांचे अटक झाले होते, सो त्यामध्ये हा वाडा नष्ट होत गेला, त्यामुळे हा वाडा आता अस्तित्वात नाही आहे. याला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पुणे न महानगरपालिकेने बांधला. या सो गाईज, चला thank you. हा त्याचा इतिहास होता. ठीक आहे, चल जय हिंद, जय महाराष्ट्र. तर माझा मित्र शुभम माझ्यासोबत होता आज, त्याने मला साथ दिली यासाठी. हाय म्हण Shubham. Hi, thank you guys.